नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून धुळे शहरातील देवपूर पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी पोलीस स्टेशनमधील कर्तव्यावर असणाऱ्या महिला अंमलदारांचा सन्मान केला. यासह शहरातील सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विविध पक्ष संघटनेतील महिलांचा देखील सन्मान करण्यात आला.
प्रभाताई परदेशी, आम्ही आरती दिवेकर मॅडम.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Deopur police station, Dhule. आज जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस स्टेशन हद्दीतील पाच प्रतिष्ठित सामाजिक क्षेत्रात चांगलं काम करणाऱ्या महिलांना बोलवून देवपूर पोलीस स्टेशन येथे आज सत्कार करण्यात आला. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद अध्यक्षा आदरणीय भारतीताई देवरे, त्याच्यानंतर माजी नगरसेविका भारतीताई माळी, त्याच्यानंतर डॉक्टर निशा महाजन, त्याच्यानंतर शालिनीताई, आदरणीय शालिनीताई भदानी, त्याच्यानंतर प्रभा परदेशी, अशा पाच सामाजिक क्षेत्रात चांगलं काम करणाऱ्या महिलांना बोलावून देवपूर पोलीस स्टेशन येथे जागतिक महिला दिनानिमित्त त्यांचा सत्कार केला. तसेच पोलीस स्टेशनला कार्यरत असणाऱ्या महिला अंमलदारांना एक छोटी छोटी वस्तू देऊन सत्कार करण्यात आलेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक देवरे सरांचं याच्याबद्दल आम्हाला सूचना होत्या आणि त्या याच्याने आम्ही हे काम केलेलं आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.